नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. एक कप पोह्यापासून दहा मिनिटात बनणारे तोंडात टाकताच विरघळणारे पोहा मोदक आज आपण पाहणार आहोत. दिसायला सुंदर, सुबक आणि कमी साहित्यामध्ये तयार होतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत, जे आपण कांदे पोहे बनवायला घेतो तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. एका कढईमध्ये हे घालून घेते आणि व्यवस्थित आपल्याला हे लो फ्लेमवरती छान असं भाजून घ्यायचे आहेत. एकदम क्रिस्पी भाजून घ्यायचं आहे. लाल होईपर्यंत छान असे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये भाजताना तूप किंवा तेल घालायचं नाही आहे. इथे पोह्याचा कलर बदललेला आहे. आता हे पोहे भाजून झालेले आहेत, थंड करून घ्यायचे आहेत आणि नंतरच आपल्याला हे मिक्सरमधून छान असं बारीक वाटून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व पोहे इथे मी काढून घेते आणि छान असं बारीक वाटून घ्यायचे आहेत. इथे मी बारीक वाटून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे, तर इथे पाव वाटीला कमी गूळ घ्यायचा आहे. पाव वाटीपेक्षा थोडासा कमी घ्यायचा म्हणजे हे प्रमाण योग्य आहे. यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहे, तर सात ते आठ बदाम इथे घालून घेते. एक चम्मच वेलची पावडर घालून हे परतला छान असं मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे मी छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेते. मस्त असे झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घेते हे. यामध्ये दोन चम्मच तूप घालून घेते. तूप यामध्ये जरूर घालायचं म्हणजे मोदक चवीला खूप छान लागतात आणि दिसायला ही खूप सुंदर दिसतात. मोदकांना चमक येते. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि हाताने एक गोळा करून बघते तर तो गोळा होतोय पण तो फुटला जातोय हातानेच असं दाबलं तर. त्यामुळे आपल्याला यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं दूध घालायचं आहे आणि व्यवस्थित असा घट्टसर गोळा आपल्याला हा मळून घ्यायचा आहे.
घट्टसर गोळा इथे मी मळून घेतलेला आहे. सैलसर मळायचा नाही, नाहीतर आपल्या मोदकांना व्यवस्थित आकार येणार नाही. तर आपल्याला इथे दूध तीन ते चार चम्मचच लागलेलं आहे, जास्त दूध लागत नाही कारण यामध्ये आपण तूप घातलेलं आहे. इथे मी पिस्ता कट करून घेतलेला आहे, मोदकाचा साचा घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला मोदक तयार करून घ्यायचे आहेत. मोदकाला आतमधून तूप किंवा तेल लावायची गरज लागत नाही, कारण आधीच आपण तूप घातलेलं आहे. मोदकाच्या साच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स म्हणजे इथे मी पिस्ता लावून घेते, म्हणजे बाहेरून मोदक छान दिसतात आणि आतमध्ये अशा पद्धतीने हे सारण भरून घ्यायचं आहे. छान असं दाबून दाबून हे मिश्रण भरून घ्यायचं, म्हणजे मोदक आपले छान असे होतात. आणि वरून छान असं प्रेस करून घ्यायचं आणि जो एक्स्ट्राचा भाग असेल तो काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मस्त असा आपला मोदक इथे डिमोल्ड करून घ्यायचा आहे. छान असा हा मोदक इथे आपला तयार झालेला आहे. हलक्या हाताने बाहेर काढायचा. पाहताय मस्त असा दिसत आहे. जेवढा छान दिसत आहे तेवढाच हा चवीला सुद्धा खूप छान लागतो. सुंदर आणि सुबक हा मोदक इथे आपला तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते. अशाच पद्धतीने दुसरा सुद्धा मोदक इथे मी तयार करून घेते. फ्रेंड्स, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. छान असं दाबून दाबून भरायचं मिश्रण आणि जो एक्स्ट्राचा भाग असेल तो काढून घ्यायचा आहे. आणि छान असा हा मोदक डिमोल्ड करून घ्यायचा आहे व्यवस्थित. हलक्या हाताने बाहेर काढून घ्यायचा. मस्त दिसत आहे आणि सुबक आणि सुंदर मोदक आपला तयार झालेला आहे. बघा, मोदकाला छान असा आकार आलेला आहे. एका वाटीमध्ये दहा ते बारा मोदक तयार झालेले आहेत. छान असे दिसत आहेत. येत्या गणपती बाप्पाला पोह्याचे मोदक जरूर बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.